नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, 2023-24मध्ये समुद्रकिनारी फायनल गटामध्ये कोणकोणत्या बैलजोड्या होत्या तर ते आज आपल्या व्हिडिओमार्फत बघणार आहात. तर मित्रांनो, आता आपल्या यूट्यूब चॅनलचे 5000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आमदार महेंद्र शेठ दलवी पुरस्कृत चिन्मय ऋषिकेश नागावकर आणि श्री गणेश वायशेत बाबू आणि नकऱ्या. तर मित्रांनो, या जोडीचे यावर्षी 3 ते 4 फायनल झाले आहेत. नांदगावला शर्यत झाली तेव्हा प्रथम क्रमांक आला होता आणि दुसरं म्हणजे थल बंदरामध्ये द्वितीय क्रमांक आणि मुरुडला शर्यत झाली तेव्हा एकदा तृतीय क्रमांक आला होता. मित्रांनो, दुसरी जोडी म्हणजे शिवणे आणि बायजा. ह्या जोडीचे 2023मध्ये जवळपास 7 ते 8 फायनल झाले आहेत. मित्रांनो, इक्बाल बाबा थल यांचा गजा आणि छब्या ह्या जोडीने ह्या वर्षात 3 ते 4 फायनल केले आहेत. नांदगाव येथे शर्यत झाली तेव्हा द्वितीय क्रमांक, कामत बंदर प्रथम क्रमांक आणि सारल बंदर इथे तृतीय क्रमांक आला होता. प्रसन्न सुर्वे कातलपाडा यांचा सर्जा आणि राजा. तर मित्रांनो, ह्या वर्षात सर्वाधिक फायनल मारणारी जोड आहे. तर ह्या वर्षात जवळपास 14 ते 15 फायनल मारले आहेत. त्याच्यामध्ये कामत, रायवाडी, नांदगाव, थल हे 4 बंदर वगळता जिथे जाईल तिथे कायम नम्रातच आहे ही जोड. काशीदला सुरुवातीला शर्यत झाली तेव्हा तृतीय क्रमांक आला होता. नंतर मुरुड फेस्टिवलला प्रथम क्रमांक, नवगाव मानाची शर्यत प्रथम क्रमांक, आवाज बंदरला मित्रांनो शर्यत झाली तेव्हा द्वितीय क्रमांक आला होता, तेव्हा बाईकची मानकरी ठरली होती. आणि सारल बंदर येथे प्रथम क्रमांक, लगातार 2 वर्षे मित्रांनो प्रथम क्रमांक आला या जोडीचा. 2023ला 6 फायनल मारले होते या जोडीने, त्यात 5 प्रथम क्रमांक आणि 1 द्वितीय क्रमांक. योगेश पाटील बांधण यांचा पाखरे आणि बंड्या. तर मित्रांनो, पाखऱ्या तर बरेच वर्ष पळते, बंदीच्या आधीपासून पळते. तर मित्रांनो, ह्या जोडीचे पण जवळपास 15 ते 20 फायनल नक्कीच झाले असतील. अनिल जाधव मुशेत यांचा राजा आणि सोन्या. तर मित्रांनो, ह्या जोडीने जवळपास 2022मध्ये फुल फॉर्ममध्ये असणारी जोडी लगातार 6 ते 7 फायनल मारल्या होत्या. तर मित्रांनो, ह्या जोडीचे पण जवळपास नाही म्हटले तरी 15 एक फायनल नक्कीच झाले असतील. भरत शेठ बेलोसे यांचा नागे आणि सोन्या.
तर मित्रांनो, ही जोडी म्हणजे प्री क्वार्टर, क्वार्टर फायनल सुरुवात केली तर जवळपास नाही म्हटले तर ह्या जोडीचे 20 ते 25 नंबर झालेच असतील. तर फायनल गटामध्ये जवळपास 15 एक फायनल मारले आहेत. जॉकी संदीप बेलोशे आणि संदीप कासार. तर मित्रांनो, नाग्या आणि हौशा. तर मित्रांनो, नाग्या आणि हौशाचे पण गेल्या वर्षी जवळपास 10 ते 11 फायनल झाले आहेत. त्यामध्ये नवगाव असेल, मुरुड आणि अलिबाग असे नामांकित ठिकाणी नंबर मारले त्या जोडीने. मित्रांनो, पैलवान हौशा आणि चिमण्या. तर मित्रांनो, ह्या जोडीचे पण जवळपास 8 ते 9 फायनल झाले आहेत. या वर्षी म्हणजे जाईल तिथे म्हणजे कायम नंबरातच आहे गाडी. मुरुड असेल किंवा इतर जे प्रमुख ठिकाणी जे शर्यत झाले तिथे कायम नंबरातच आहे जोडी. मंजुल विनोद पाटील हाशिवर यांचा बबल्या आणि पिंट्या. मित्रांनो, ह्या जोडीचे पण जवळपास 9 ते 10 फायनल झाले असतील. आणि गेल्या वर्षी काशीदला पहिली शर्यत झाली तेव्हा प्रथम क्रमांकावर होता. तेव्हा लगातार 4 वेळा प्रथम क्रमांकाची हॅट्रिक मारली होती जोडीने आणि काशीद आणि सारल बंदर येथे बाईकचे मानकरी ठरले होते. तुषार पारवे म्हालुंगे, रघु आणि मोरा, जॉकी शेखर शेळके भोनंग. ते मित्रांनो, गेल्या वर्षी कामत येथे शर्यत झाली तेव्हा द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली होती जोड. आणि मित्रांनो, सेमीफायनलमध्ये तर रेकॉर्ड ब्रेक नंबर घेतले होते. संदीप म्हात्रे रहाटले यांचा फुल्या आणि सुंदर्या. तर मित्रांनो, ही जोडी फायनल गटामध्ये 4 ते 5 वेळा हाकलली आहे आणि तेव्हा त्यात किमला शर्यत झाली तेव्हा द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली होती. तर मित्रांनो, सेमीफायनलला तर जवळपास ह्या जोडीचे 7 ते 8 नंबर झाले असतील. आणि ह्या फुल्या तर खालच्या गटापासून म्हणजे जवळपास प्री क्वार्टरच्या पासून ते फायनलपर्यंत फुल्याचे तर जवळपास 20-25 नंबर झाले असतील. केदार मारावडे काशीद यांचा हुईकिंग नाग्या आणि छब्या. कमाने बंधू बोरली यांचा बंड्या आणि बाबू, जॉकी पंकज रातवडकर. ते मित्रांनो, बंड्या आणि बाबूचे तर गेल्या वर्षी जवळपास 18 फायनल मारले आहेत आणि 2022ला तर टोटल बघायला गेला तर जवळपास 25 एक फायनल झाले असतील जोडीचे. बंड्या आणि छब्या काशीदला शर्यत झाली तेव्हा मित्रांनो द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली होती ही जोड आणि जॉकी सतीश ठाकूर मालुंगे.
बाबू आणि छब्या मुरुड फेस्टिवल निमित्त शर्यत झाली तेव्हा तृतीय क्रमांक आला होता आणि जॉकी ऋषिकेश नागावकर. छब्या आणि सुंदर्या जॉकी जितेंद्र नागती वालवटी. तर मित्रांनो रेवदंडा येथे शर्यत झाली तेव्हा प्रथम क्रमांक आला होता. नंतर नांदगाव बंदर येथे शर्यत झाली तेव्हा पण प्रथम क्रमांक. नंतर सारल बंदर येथे द्वितीय क्रमांक. आणि परत मित्रांनो आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यत झाली तेव्हा मित्रांनो प्रथम क्रमांक आला होता या जोडीचा. तर बघायला गेलं टोटल मित्रांनो 6 शर्यतीमध्ये 4 वेळा नंबर आला, त्यात 3 वेळा प्रथम क्रमांक आणि 1 वेळा द्वितीय क्रमांक. पिंट्यादा नार्वेकर कातलपाडा यांचा राजा आणि संग्राम. तर मित्रांनो राजाचे तर गेल्या वर्षी 4 ते 5 वेळा फायनलला नंबर आला, त्यात म्हणजे मुरुड बंदर असेल किंवा काशीद, रेवदंडा अशा ठिकाणी नंबर आले. ॲडव्होकेट रोहन खोपकर काशीद यांचा फुल्या, छब्या आणि राजा. तर मित्रांनो गेल्या वर्षी नवगावची मानाची शर्यत प्रथम क्रमांक आला होता आणि नांदगाव बंदर असेल, रायवाडी बंदर असेल अशा प्रमुख बंदरामध्ये गेल्या वर्षी फायनलमध्ये नंबर आला होता या जोडीचा. जॉकी जुई महाडिक आणि अनिकेत पालवणकर. तर मित्रांनो कर्नाटकावरून आलेली सर्वात पहिला बैल म्हणजे फुल्या. रोहनदाची संपूर्ण मुलाखत आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तर नक्की बघा. अमोल कोतवाल नांदगाव यांचा मोठा सोन्या आणि छोटा सोन्या, जॉकी अभियंता धारवे. तर मित्रांनो छोटा सोन्या आणि शंकर्या या जोडीचे काशीदला शर्यत झाली तेव्हा प्रथम क्रमांक आला होता या जोडीचा. मोठा सोना छोटा सोन्या मुरुड फेस्टिवलला शर्यत झाली तेव्हा द्वितीय क्रमांक. 2 फेब्रुवारी नांदगाव बंदर प्रथम क्रमांक. नंतर मित्रांनो बुलेटची शर्यत झाली आवाज बंदर येथे तेव्हा प्रथम क्रमांक बुलेटची मानकरी ठरली होती जोड. मोठ्या सोन्या आणि छब्या. तर मित्रांनो कामत बंदर येथे सर्वात लास्ट सुटून तृतीय क्रमांक आला होता. आणि मित्रांनो ह्या जोडीने माती बंदर मध्ये देखील लगातार 2 वेळा प्रथम क्रमांक आला या जोडीचा. तर मित्रांनो यावर्षी 7 ते 8 वेळा फायनलमध्ये नंबर आला आहे. आणि मित्रांनो गेल्या वर्षी जवळपास टोटल गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी मिळून जवळपास नाही म्हटलं तरी 20 ते 21 वेळा फायनलचे मानकरी ठरले आहेत. आणि मित्रांनो 3 बाईक आणि 1 बुलेटचे मानकरी ठरले आहेत.
मिलिंद पडवल किहीम यांचा घेरडी बायजा आणि बुलेट बायजा. तर मित्रांनो, कामातला शर्यत झाली तेव्हा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरली होती जोड बुलेट बायजा आणि हरिपूर बायजा. तर मित्रांनो, कामत बंदर येथे प्रथम क्रमांक, मुरुड बीच येथे प्रथम क्रमांक, थल बंदर येथे प्रथम क्रमांक. आणि मित्रांनो, नंतर आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यत झाली तेव्हा तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली होती जोड. आणि गुढीपाडव्यानिमित्त मुरुड बीच येथे बाईकची मानकरी ठरली होती. सुनील शेठ दिवेकर, दिवेकर बंधू चिकणी यांचा पिंट्या, छब्या, हौशा आणि राजा, जॉकी आशिष दिवेकर आणि शेखर शेलके. तर मित्रांनो, यावर्षी रायवाडी बंदर येथे द्वितीय क्रमांक आला होता. नांदगाव, मुरुड, काशीद असे 4 ते 5 ठिकाणी नंबर आला आहे. आणि मित्रांनो, थल बंदरामध्ये देखील द्वितीय क्रमांक आला होता. 2023मध्ये 10 ते 11 वेळा फायनलमध्ये नंबर आला. मित्रांनो, गेल्या वर्षी तर कायम चर्चेत असणारं नाव दिवेकर बंधू. आकाश अंकुश चाचे चिकणी यांचा टोक्या आणि जानू आणि मित्रांनो पाखऱ्या. तर जॉकी आहे म्हणजे जितेंद्र नागती वालवटी. फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत आवास. फुलवाला आणि बँकवाला. मित्रांनो, सोन्या आणि फुलवाला. राजा तलवार आणि RX नखऱ्या. जॉकी नवेश राहुल. तर मित्रांनो, फुलवाला आणि बँकवाला तर बंदीमध्ये तर सर्वाधिक फॉर्ममध्ये असणारी जोडी. आणि मित्रांनो, फुलवाला आणि सोन्या कामात येथे शर्यत झाली तेव्हा द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली होती ही जोड. तर मित्रांनो, फुलवालाचा बोलावं तेवढा कमीच, कारण बंदीमध्ये म्हणजे जवळपास 5 ते 6 वर्ष एवढा नाव केलं आहे की नक्कीच म्हणू शकते की आता हरण्या आणि हेलिकॉप्टर बायजा नक्कीच त्याची एवढी दहशत होती. आणि सोन्या आणि तलवार मित्रांनो, रायवाडी येथे प्रथम क्रमांक आला होता. तसंच कामत अजून सारल बंदर येथे तृतीय क्रमांक. मित्रांनो, ह्या जोडीचे पण 4 ते 5 फायनल झालेत ह्या वर्षामध्ये. तर मित्रांनो, भिलवडी बायजा आणि तलवार. तर मित्रांनो, भिलवडी बायजाचा रेकॉर्ड ब्रेक नक्कीच म्हणू शकतो की त्यांनी एकट्याने खुट्यापासून गाडी एकट्याने ओढत आणली होती. आणि भिलवडी बायजा आणि तलवार, तर मित्रांनो, ह्या जोडीचे जवळपास 4 ते 5 फायनल झाले त्या जोडीचे. पण कामत बंदर असेल, सारल बंदर, रेवदंडा बंदर असे मित्रांनो सर्व ठिकाणी तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली होती.
मनोहर ठाकूर नागाव बंदर यांचा चिमण्या आणि हिंदकेसरी वाशा. तर मित्रांनो, ह्या जोडीचे पण 4 ते 5 फायनल झाले असेल. दोन वेळा कामत बंदर, मुरुड आणि रायवाडी बंदर. वालेकर नाना वाघोली यांचा मित्रांनो फायनल किंग कात्र्या, शंभू, चित्रा आणि मित्रांनो घेरडी बायजा आणि जॉकी आहे तर म्हणजे साहिल म्हात्रे आणि बाबू पागार वाघोली. तर मित्रांनो, कात्र्या ह्या वर्षी तर जास्त नाही पळाला, पण सेमीफायनलला एकदा तृतीय क्रमांक आला होता आणि गेल्या वर्षी फायनलला एक वेळा प्रथम क्रमांक आणि त्याच्या आधी तर खूप नंबर केलेत. पण मित्रांनो, जवळपास 21-22ला मित्रांनो लगातार 5 फायनल मारले होते या कात्र्याने आणि त्याचं वय जवळपास 18 वर्ष आहे. तर मित्रांनो, विचार करा की त्याने किती नंबर मारले असतील ते जवळपास 50 ते 60 जास्तच मारले असतील. तर मित्रांनो, कोणाला माहीत असेल की त्याने किती नंबर मारले असतील ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, माती बंदरमधील फायनल गटामधील जोड्या पाहायला आवडतील का कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, अजून कोणकोणत्या बैलगाडी मालक चालक यांच्या मुलाखती बघायला आवडतील ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.